नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता पंकजला तर गार्डनमध्ये सत्याने सगळ्यांसमोर रंगेहात पकडलेलं असतं आणि पंकजचा काय तो एकदाचा पर्दाफाश करून ठेवलेला असतो. आता पंकज सगळ्यांसमोर हात जोडत असतो, प्लीज माफ करा मला, चूक झाली माझ्याकडून. तेवढ्यात सत्या म्हणत असतो, काय रे फुसक्या, चूक पहिल्यांदा झाली आहे का? अरे किती वेळा केलीस ना, त्याची आपण मोजणी केली तरी तुला चक्कर येईल. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, हो सत्या मला माहिती आहे, पण ही चूक माझी शेवटची असणार आहे, यापुढे मी कोणती चूक करणारच नाही. त्यावर लगेचच आता निरूपाला सत्या म्हणत असतो, काय गं निरूपा, काय मग काय करायचं ठरवलंयस तू? तुझ्यासमोर तुझा बबड्या असा वागतो हे तर तुला आधीपासूनच माहीत होतं ना, तरीही तू त्याच्यावर कधी तुटून पडली नाहीस की पंकज हे सगळं सोड, कामाला लाग. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अरे सत्या, खरं तर पंकजला मी नेहमी म्हणते कामाला लाग, कामाला लाग, काहीतरी कामधंदा कर, पण काही केल्या तो काहीही करत नाहीये, मी बोलून बोलून थकले. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, निरूपा जर असं असेल ना तर तू काळजीच करू नको, तो तुझं ऐकत नाही ना, आता मी माझ्या पद्धतीने त्याची हाडी एकदम नरम करून टाकते. आता आजीने असं वाक्य म्हणताच पंकज मात्र आजीकडे खूप घाबरून पाहत असतो. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, आजी अशी काय शिक्षा करणार आहेस तू त्याला? त्यावर लगेचच आजी म्हणत असते, सत्या खरं तर मला आता त्याला अशी शिक्षा द्यायची आहे ना की त्याला शिक्षासुद्धा झाली पाहिजे आणि त्याला कामसुद्धा मिळायला पाहिजे, त्या कामातून चार पैसेही त्याच्याकडे आले पाहिजेत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा आणि बाकी सगळे आश्चर्यचकित होऊन आजीच्या बोलण्याकडे ऐकत असतात. त्यावर लगेचच आता लगेच मीरा म्हणते, आजी असं कोणतं काम या निरूपाच्या बाबड्याला देणार आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, अगं मीरा खूप सोपं आहे, कसं आहे ना, या बाबड्याला शिक्षा झाली पाहिजे, तर या बाबड्याला एका अर्थी तू नोकर करायचं, तेही तुझ्या दुकानात. म्हणजे कसं आहे, त्याला शिक्षाही मिळेल तो नोकर झाल्याची, आणि तो नोकर असताना जे काही काम करेल त्याचा तू त्याला पगारही द्यायचा. हे वाक्य ऐकल्यावर आता ही कॉन्सेप्ट खूप नवीन आहे असं सत्याला वाटताच सत्या म्हणत असतो, आजी लय भारी, काय आयडिया शोधून काढलीस तू, अगदी जबरदस्त. काय रे बाबड्या, करशील ना, करशील की नाही काम? अरे अरे काम नाही, नोकरचं काम. आणि लगेचच आता निरूपा सत्याकडे पाहून लगेचच बोलू लागते, अरे सत्या असं काय बोलतोस तू, तू आणि आपल्या पंकजला नोकर बनवायचा विचार करतोयस? त्यावर सत्या म्हणत असतो, खरं तर मला त्याला चांगलंच तुडवून काढायचं आहे, कसं माहितीये का, खलबत्त्यात घालून. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, नको नको, त्यापेक्षा मी काम करीन. आता मात्र निरूपाला थेट देविका म्हणत असते, आई काहीतरी करा ना, पंकज बरोबर असं सगळे वागतायत, तुम्हाला काहीच वाटत नाही का? त्यावर निरूपा म्हणत असते, काही दिवस काम केलं ना तर त्याला अक्कल आली तर आली, चार पैसे कमवायची. या वयात चार पैसे नाही कमवणार तर कधी कमवणार? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मामा कमवीन ग पैसे, तू काही काळजी करू नको. त्यावर निरूपा म्हणत असते, आता मीराच्या दुकानात कामाला लागणारच ना, तर त्यातून चार पैसे मिळणारच आहेत, ते पैसे मी ठेवणार हे लक्षात ठेव. पैसे का ठेवणार तर तुला अक्कल यायला पाहिजे म्हणून. अशातच आता थेट आजी म्हणत असते, आजपासूनच तू मीराच्या दुकानावर कामाला लाग, चल चालता पड इकडून. आणि लगेचच आता पंकज वाकडा वाकडा चालत थेट मीराच्या दुकानाकडे जात असतो. अशातच आपण पाहतोय आता सत्या आणि घरातले सगळेच घरी पोचल्यावर सत्याने थेट मीराला असं म्हटलेलं असतं, हे बघ धुमकेतू, त्या पंकजकडून चांगलं काम करून घ्यायचं, तो घरातला आहे म्हणून त्याच्याकडं कोणतं काम द्यायचं नाही अशातली गोष्ट नाही. जे एखाद्या बाहेरच्या व्यक्तीला आपण काम देऊ तसं काम त्याला द्यायचं. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, बरोबर आहे तुमचं, पण एकदम पहिल्यापासूनच एवढं काम देणं मला शक्य नाही होणार. त्यावर सत्या म्हणत असतो, चल मी येतो तुझ्याबरोबर दुकानावर. आणि तेवढाच आपण पाहतोय सत्या आणि मीरा दुकानावर पोहोचतात. त्यावेळेला पंकज दुकानाच्या बाहेरची झाडलोट करत असतो. जणू त्याला खूप मोठा पश्चाताप झाला आहे आणि तो आता त्या दृष्टीने सगळं काही मनावर घेऊन आपलं चुकलंय हे त्याला पटत आहे असं दाखवत असतो. आणि अशातच आता शेवटी सत्या जवळ येतो आणि बोलू लागतो, अरे वा बाबड्या, खरंच तू तर खूप चांगलं काम करतोयस, एवढं चकाचक तर माझी बायको बी झाडत नाही. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, हो ना, आता मला खरंच मनापासून वाटतंय की आपल्या दुकानामध्ये खूप गिऱ्हाईक यावं, त्यामुळे मी सगळं चकाचक करणार आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, काय म्हणालास बाबड्या तू, आपल्या या दुकानावर? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, हो हे दुकान आपलं आहे ना, आईचं मॉमचं. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए बाबड्या, फक्त निरूपाचं नाव दिलंय मी, दुकान माझ्या बायकोचंच आहे हे लक्षात ठेव, आणि तू इथला नोकर. त्यावर लगेचच आता बाबड्या थोडासा अवसान गिळतो आणि म्हणत असतो, हो हो माहितीये, मी विसरलो नाहीये, काय करायचं मग आतलं काम आता? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू सांग याला नेमकं काय काम करायचं आहे. त्यावर आता मीरा म्हणत असते, ते फुलांचे गुच्छे आहेत ना, ते सगळे फडक्याने स्वच्छ पुसायचे आहेत आणि त्या काचा देखील साफ करायच्या आहेत. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ऐकलंस ना, चल चल कर सुरुवात, पटकन सगळं चकाचक झालं पाहिजे.
आता सत्याने सांगितल्यामुळे पंकजला नाईलाजास्तव सगळं चकाचक करावं लागतं. आणि अशातच आता घरी निरूपा स्वतःशी बोलत असते, माझ्या मुलाबरोबर नेमकं काय करत असतील काय माहिती, त्याचे हाल हाल तर करत नसतील ना. आणि लगेचच आता निरूपाने सत्याला फोन लावलेला असतो. सत्या फोन उचलत नसतो म्हणून निरूपा थेट सत्याच्या म्हणजेच निरूपा स्वतःच्याच दुकानावर जायला निघते आणि तेवढ्यात तिथे जाऊन ती पाहते तर पंकज सगळ्या काचा पुसत असतो आणि ती मनातल्या मनात म्हणत असते, हे सगळं बहुतेक माझ्यामुळेच आहे. आणि तेवढ्यात आता मीरा तर पंकजला फारसं काही बोलत नाही, पण सत्या चांगलंच त्या पंकजची हाडं नरम करत असतो हे काम ते काम लावून. आणि अशातच आता शेवटी पंकज म्हणत असतो, सत्या आज जरा खूपच काम जास्त झालंय, जरा कंबरडं दुखतंय माझं. त्यावर आता सत्या म्हणत असतो, त्या गार्डनमध्ये झोपोळा झोपोळा खेळताना तुझं गार्डन पाठ दुखली नाही का रे? त्यावर सत्या लगेचच म्हणत असतो, हो हो दुखलं, पण काय करू, चूक झाली, यापुढे अजिबात जाणार नाही मी त्या गार्डनमध्ये. त्यावर आता पंकजला फायनली शेवटी सत्याने असं म्हटलेलं असतं, जोपर्यंत तुझं डोकं ठिकाणावर येत नाही ना तोपर्यंत तुला इथे असंच काम करायचं आहे, हे मात्र लक्षात ठेव. त्यावर आता पंकजने मान डोलावलेली असते. तेवढ्यात निरूपा तिथे येते. निरूपा आल्यावर लगेचच मीरा म्हणत असते, या ना बाईसाहेब या, बसा. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता निरूपा लगेचच बोलत असते, ऐ मीरा, माझ्या पोराकडून जास्त काम करून घेऊ नको, त्याला तेवढी सवय नाहीये. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, नाही बाईसाहेब, मी अजिबातच जास्त काम करून घेणार नाहीये, पण कसं आहे ना, शेवटी पंकजला थोडंफार नॉलेज आणि डोकं चाललं पाहिजे. त्यावर लगेचच आता निरूपाने हो असं म्हटलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येत्या काही दिवसांनंतर खरंच पंकजला तेवढी अक्कल येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.